जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 21 डिसेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला जरा जाणून घेऊया. आपल्यासोबत उमरजकर आहेत. साहेब, काय आजची परिस्थिती, आवक किती होती आणि बाजारभाव काय मिळाला?
माल साहू 700 750 रुपये गेले आणि विरान 800 ते 900 रुपये.
काय साधारणपणे किती आवक होती, काय सांगाल?
आवक साधारणतः 4-5 हजार क्रेटपर्यंत असेल.
बाजार कमी जास्त का होतात? म्हणजे एकदम उतरतात, थोडे वाढतात?
थंडीमुळे माल पिकत नाही, त्याच्यामुळं थोडं कमीच, आवक कमी एवढी म्हणावं अशी आवक.
थंडीमुळे माल पिकत नाही. आपण पाहतो व्यापारी बांधव सुद्धा टोमॅटोला बाजारभाव थंडीमुळं कमी जास्त होतो असं सांगतायत. परंतु आता जरा शेतकरी बांधवांशी बोलूया. टोमॅटोचे बाजारभाव कमी जास्त होत असल्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित आहे अधिकचा बाजारभाव मिळावा. दादा नमस्कार, पैसे मस्त आहे. किती झाले टोमॅटोचे पैसे?
झाले 80,000 रुपये.
80,000 रुपये. किती क्रेट होते?
100 कॅरेट होते.
रोख पैसे मिळाले?
हा, रोख मिळाले.
काय भाव विक्री झाली?
750.
कुठून आले?
बेलवंडी.
बेलवंडी. भाऊ तुम्ही कुठून आले?
श्रीगोंदा.
आज काय भाव विक्री झाली?
आज 750.
कुठली व्हरायटी?
विरांग.
विरांग. कितवा तोडा आहे?
हा दुसरा तोडा आहे.
किती वर्ष नारायणगावला येता?
पहिलेच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष. काय नारायणगावच्या मार्केटचा अनुभव कसा?
अनुभव चांगला आहे, तसा काही वाईट नाही आहे एवढा.
काय मार्केटला सूचना?
नाही काही.
पैसे वेळेवर मिळतात?
हो, लगेच रोख.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या मार्केटचं हेच खासियत आहे, पैसे वेळेवर मिळतात. शेतकरी बांधवांना माल निवडून आणा, चांगले पैसे होतील. आता तुम्ही कुठले?
श्रीगोंदा बेलवंडी.
श्रीगोंदा. किती वर्ष इथे येण्याचं?
दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष. काय बाजारभाव मिळतो?
आज 750 रुपये झाला.
750 रुपये. काय मार्केटला काय सूचना?
नाही, सूचना नाही, काही अडचण नाही मार्केटला तशी.
सगळं आलबेल आहे. व्यापारी साहेब नमस्कार. आज 21 तारीख आहे, काय टोमॅटोला बाजारभाव मिळाला?
नमस्कार, बोला ना. मीच घेतले ते 750.
अच्छा, तुम्हीच घेतले.
हा.
सरासरी बाजारभाव काय मिळाला?
मजा आहे, चांगले कलर माल आहे, 800 850.
मॉलला?
मॉलला तेच 800 पर्यंत घेतले आहे.
800 पर्यंत गेले. भाऊ तुम्ही कुठून आले?
आम्ही पारनेरमधून.
पारनेरमधनं. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
साऊ. काय भाव झाले?
725 गेलाच.
काय मार्केटला काय सूचना?
काय नाही, चांगलं आहे मार्केटचे.
चांगला कारभार आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचा कारभार चांगला असल्यामुळे शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतात. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ, या ठिकाणी काम करत असलेले कर्मचारी यांचं देखील काम चांगलं आहे. व्यापारी बांधव रोखीनं व्यवहार करतात, ऑनलाईन पेमेंट पाठवतात. शेतकरी बांधवांना 22 किलोचं क्रेट असतं, जे टोमॅटो 20 किलो, 2 किलो क्रेटचं वजन. माल सॉर्टिंग करून आणा, काळजी घ्या. लांबचा प्रवास करताना वाहन सावकाश चालवा. सध्या बिबट्याचा उपद्रव आहे, थंडी खूप आहे. स्वतःची काळजी राहा, स्वतः सेफ राहा. आपल्या पाठीमागं आपलं कुटुंब आहे, त्याची सुद्धा दखल घ्या. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे आणि त्यामुळं नारायणगावच्या या मार्केटमध्ये शेतकरी बांधवांना माल विक्रीला आणावा अशा प्रकारची त्यांची भूमिका नेहमी असते. आपल्यासोबत व्यापारी आहेत. हो नमस्कार. आज 21 डिसेंबर, टोमॅटोची खरेदी काय भाव झाली?
टोमॅटो साधारण 500पासून चालू आहे तर 850पर्यंत घेतली.
850पर्यंत. साधारण किती आवक झाली असेल?
आवक आहे 5-6 हजार कॅरेट, 7 हजारपर्यंत.
5 ते 6-7 हजार क्रेटची आवक आहे. बाजारभाव देखील सध्या जो मिळतोय हा देखील बाजारभाव तसा कमी नाही. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड करून आणा, जेणेकरून चांगल्या मालाला बाजारभाव चांगला मिळू शकतो. सध्या जो बाजारभाव आहे टोमॅटोला 21 तारखेला, म्हणजे गावठी टोमॅटोला 800 850च्या आसपास बाजार आहे. एखादं वकल 900 रुपयाने गेलं, पण सरासरी बाजारभाव 700 ते 850 आहे. जी संकरित व्हरायटी आहे म्हणजे मेघदूत, आर्यमान, 108 याला देखील बाजारभाव चांगला मिळतोय. शेतकरी बांधवांनो, पुन्हा मी तेच आवाहन करेल की मालाची निवड करा, चांगल्या प्रतीचा माल निवडून आणा, बाजारभाव चांगला मिळू शकतो. आपण ज्या वेळेला छोटी मोठी टोमॅटो एकत्र आणतो त्याचा बाजारभावावर परिणाम होतो. आपण दखल घ्या, दक्षता राखा, टोमॅटोचे पैसे अधिकचे होऊ शकतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.